नमस्कार, मी रुपाली, Rupali Pak kalaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर बघा, मस्त एकदम पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसामध्ये आठवण येते ती म्हणजे गरमागरम भजींची. भजी म्हटलं की आपल्याला आठवण येते ती म्हणजे कांदा भजी आणि बटाटा भजीची. पण आज आपण कांदा भजी किंवा बटाटे भजी न करता आज आपण मस्त एकदम कुरकुरीत अशी लागणारी, बराच वेळ कुरकुरीत राहणारे आज आपण ब्रेडची भजी बघणार आहोत. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ब्रेडचे स्लाईस पाच ते सहा घेतलेले आहेत. तुम्हाला जितके हवे असतील ना भजी तितके तुम्ही ब्रेड इथे वापरू शकता. तर आपल्याला थोडं इथं प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी घेऊन आपल्या दोन्ही साईडून थोडं भिजवून घ्यायचं. बघा, जास्त वेळ आपल्याला ठेवायचे नाही, ते थोडंसं भिजवायचं आहे आणि पाणी पूर्ण ब्रेडमधून काढायचं आहे. हे ब्रेड आपल्याला थोडेसे ओले करून घ्यायचे आहे, थोडेसे नरम करून घ्यायचे, यासाठीच आपण ह्याला पाण्यामध्ये थोडं भिजवून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व इथे ब्रेड इथे करून घेतलेले आहेत. दरवेळेला आपण कांदा भजी, बटाटा भजी तर करतोच, पण आज मस्त एकदम कुरकुरीत अशी लागणारे आज आपण ब्रेडचे भजी करणार बघा, अतिशय टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर ब्रेड इथे सर्व मी करून घेतलेले आहेत. एक कच्चा बटाटा इथे मी किसून घेतलेला आहे. मोठ्या स्लाईसने आपल्याला किसून घ्यायचं आहे ते. इथे मी दोन कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, तेही आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. कांदा आणि बटाटा अशा पद्धतीने तुम्ही कापून घातलात ना तर ते भजीमध्ये आणखीनच जास्त कुरकुरीत लागते, तर नक्कीच करून बघा. आणि त्यानंतर इथे मी काही मसाले ॲड केलेले आहे. हळद घातलेली आहे. इथे एक चमचा आपल्याला धना पावडर घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर इथे लाल तिखट मसाला घातलेला आहे. आणि इथे मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर तुम्हाला लागेल तसं मी ते वापरू शकते. बघा, सर्व साहित्य आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. लागलंच तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता तुम्ही, अगदी एक ते दोन चम्मच, पण इथे पाणी मला अजिबात लागलेलं नाही आहे. आता सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बघा, छान असं बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे भजी असे घालून घ्यायचे आहेत. आपल्या छोट्या साईजमध्ये अशी भजी घालायची आहेत, त्यामुळे कुरकुरीत पण छान तयार होतात. असे पसरून टाकलेत ना तर आणखीन जास्त हे टेस्टी लागतात. अगदी याचे गोळे गोळे करून टाकायचे नाहीत आपल्याला, थोडंसं हातावरती असं नॉर्मली पसरून घ्यायचं आहे आणि हे टाकायचे. त्यामुळे हे कुरकुरीत भजी अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. मीडियम गॅसवरती आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघा, कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे बघा, मस्त एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण ह्याला काढून घ्यायचे आहेत. अजिबात ही भजी तेलकटसुद्धा होत नाहीत आणि खायला अतिशय टेस्टी लागतात.
याआधीसुद्धा भजीचे वेगवेगळे प्रकार मी करून दाखवलेले आहेत, तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्कीच जाऊन चेक करा. आता अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व भजी इथे करून घ्यायचे आहेत. पावसाळ्यामध्ये तुम्हाला जास्त कोणत्या भजीची आठवण येते हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने ते गरमागरम भजी आपले खाण्यासाठी इथे तयार झालेले आहेत. गरमागरम चहा आणि हे कुरकुरीत भजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्ही हे भजी चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता, नाहीतर सॉस असेल टोमॅटो सॉस तरी पण चालेल, ते खूप टेस्टी लागतात. झटपट तयार होणारे हे कुरकुरीत भजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.